Raksha Khadse यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळत असून संपूर्ण कुटुंबीय हे दिल्लीकडे रवाना होत आहे. आपण पाहू शकतात की या ठिकाणी माजी मंत्री eknath khadse, Raksha khadse यांच्या सासू मंदाताई खडसे या देखील दिल्लीकडे रवाना होत आहे. आम्ही eknath khadse यांच्याकडून जाणून घेऊयात की काय नेमका आनंद वाटतोय. हो, काय सांगणार, काय आनंद वाटतोय ताई, आज शपथ घेणार आहेत दिल्लीत?
रक्षाताई आज दिल्लीमध्ये मंत्रिमंडळाची शपथ घेत आहे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये. त्याचा मनापासून आनंद आमच्या परिवाराला, आम्हाला सर्वांना, आमच्या कार्यकर्त्यांना झालेला आहे. आणि भावी कालखंडामध्ये रक्षाताई सर्वांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं काम करतील. 36व्या वर्षी ते तिसऱ्यांदा निवडून आल्यात आणि मंत्रिपदावर गेल्यात. एक युवा चेहरा आहे, OBC चेहरा आहे, त्यामुळे या समाजाला निश्चित मदत होईल. अनेक प्रश्नांची जाण त्यांना या 10 वर्षामध्ये काम करत असताना आलेली आहे आणि त्यामुळे सरसकट सर्वच ठिकाणी न्याय देण्याचा त्या प्रयत्न करतील.
अपेक्षा होती का भाऊ आपल्याला?
मला पूर्वी म्हणजे जसं त्यांना तिकिटासाठी खूप त्रास झाला, बऱ्याच लोकांनी तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केले, ती बदनामी करण्याचा प्रयत्न केला, पण या सर्वांवर मात देऊन पक्षाने त्यांना तिकीट दिलं. आणि त्या दिवसापासून ज्यावेळेस पक्षाने तिकीट दिलं त्याच वेळेस मला वाटलं की पक्षाचा विश्वास हा रक्षाताईंवर आहे, त्यामुळे भावी कालखंडामध्ये रक्षाताईंचं भवितव्य उज्ज्वल आहे असं मला वाटत होतं आणि त्यामुळे मला विश्वास होता की रक्षाताईला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांना संधी दिली, नरेंद्र भाईंबद्दल काय सांगणार आपण?
हे पंतप्रधान नरेंद्र मोदी भाईंनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं, भारतीय जनता पार्टीने त्यांना सहकार्य केलं आणि मतदारांनी विश्वास दाखवला, याबद्दल सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो.
आमच्यासोबत रक्षाताई यांच्या सासू मंदाताई खडसे आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार, एक आनंदाचा दिवस आहे आज खडसे परिवारामध्ये, काय वाटतं आपल्याला?
रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं, त्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला आहे.
अपेक्षा होती आपल्याला?
अपेक्षा होती, तिच्या कार्याबद्दल अपेक्षा होती किंवा ती निवडून आल्यानंतर तिला मंत्रिपद मिळेल.
नक्कीच या ठिकाणी संपूर्ण खडसे परिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. Raksha khadse यांना मंत्रिपद आज वेळ शपथ त्या घेणार असून संपूर्ण खडसे परिवार आज दिल्लीकडे रवाना होत आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, jalgaon.